बागलाण तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून वर्षानुवर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. हे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत दिसून आलंय. तालुक्यातील आदिवासींनी काँग्रेसला भरभरून मतदान करून काँग्रेसला विजय प्राप्त करून देण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. याच अनुषंगाने आगामी विधानसभा निवडणुकीत बागलाणची जागा महाविकास आघाडीने काँग्रेसला सोडावी, जेणेकरून काँग्रेसला पारंपरिक आदिवासी मतदार काँग्रेसकडेच राहतील आणि काँग्रेसचा आमदार निवडून येईल. कारण बागलाण तालुका हा मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव असून देखील महाविकास आघाडीने अद्याप येथील खऱ्या आदिवासींना संधी उपलब्ध करून दिली नाहीये. म्हणून काही अंशी आदिवासींमध्ये नाराजी होती. परिणामी त्याचा फायदा भाजप उमेदवाराला होत असे. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बागलाण तालुक्यातून आदिवासींनी काँग्रेसला पसंती दिली असून येथून काँग्रेसने खऱ्या आदिवासी उमेदवारास संधी देऊन विजयाची मुहूर्तमेढ करावी, अशा आशयाचं निवेदन तालुक्यातील विविध आदिवासी संस्था आणि संघटनेमार्फत माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी, खासदार गोवाल पाडवी यांना देण्यात आलंय. यावेळी आदिवासी बचाव अभियानचे राम चौरे, आदिवासी काँग्रेसचे बागलाण तालुका अध्यक्ष प्रवीण भिल, सरचिटणीस सचिन सोनवणे, विलास निकम, वैभव मोरे, सागर पाथरे, दीपक देशमुख, मधुकर चौधरी, गिरिदास महाले, सुखराम पवार, राजेंद्र गांगुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी विजय बहिरम, बागलाण.